नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महायुतीतील युवकांच्याकडून मानेंच्या प्रचारार्थ माहिती पत्रकारांचे वाटप. इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महायुतीतील युवकांच्या वतीने माहिती पत्रकारांचे वाटप शहरामध्ये करण्यात आले. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्रपक्षातील युवकांनी पहाटे शहरात फिरावयास येणाऱ्या नागरिकांना माहिती पत्रकारांचे वाटप केले. यामध्ये भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, युवा सेनेचे अध्यक्ष दीपक पाटील, मनसेचे अध्यक्ष ऋषिकेश मराठे, जिल्हा सरचिटणीस नामदेव सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष चिदानंद कोटके, सरचिटणीस मनोज तराळ, हेमंत वरुटे, सचिन दरिवे, रवींद्र घोरपडे, आशिष खंडेलवाल, शुभम भोसले, हर्षवर्धन गोरे, राहुल गागडे, विष्णू पाखरे, सचिन चव्हाण, प्रसाद गुरव, वैभव कुंभार, उमेश दरिवे, प्रतीक सावंत, निलेश पाटील, संतोष मोनोळे, ऋषिकेश पाटील, शैलेश कवडे, अतुल माळी, अजिंक्य लोखंडे, सौरभ चव्हाण, सौरभ साळुंखे, प्रमोद बचाटे आदींनी यामध्ये सहभाग घेतला होता.